त्यामुळे पोलीस प्रशासनाचा दोष यात म्हणता येणार नाही. पोलिसांचं काम हे गुन्हा घडल्यानंतर सुरू होतं.
सगळ्यात मोठी जबाबदार म्हणजे घरातली आई जबाबदार आहे. आई मुलांकडे आईनं प्रत्येक गोष्टीला आईनं लक्ष दिलं पाहिजे, आपला मुलगा काय करतो.
या अल्पवयीन मुलांचा जो सहभाग वाढत चालला आहे गुन्हेगारीमध्ये, तर याला कारण ते त्यांचे आईवडीलच आहेत. आणि सगळ्यात पहिलं अजून एक विभक्त कुटुंब पद्धती.
अल्पवयीन मुलांमध्ये वाढते गुन्हेगारीचे प्रमाण, जबाबदार कोण, पोलीस की पालक? नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या बातम्या रोजचे रोज वृत्तपत्रात तसेच वृत्तवाहिन्यांवर बघायला मिळत आहेत. गावठी कट्टे, चाकू, चॉपर, कोयते सर्रासपणे हे गुन्हेगार वापरताना दिसत आहेत. आणि गेल्या काही दिवसात या घटनांकडे पाहिले असता गुन्हेगारीमध्ये अल्पवयीन तरुणांचा फार मोठा सहभाग दिसून येतो. या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने ह्या अल्पवयीन तरुणाईने गुन्हेगारीकडे जाणारी वाट धरलेली आहे. या सर्व परिस्थितीला खरे जबाबदार कोण, असा प्रश्न काउन्सिलर, सामाजिक कार्यकर्ते आणि गृहिणी यांच्याशी या विषयावर चर्चा केली व त्यांना प्रश्न विचारला की अल्पवयीन मुलांमध्ये वाढते गुन्हेगारीचे प्रमाण, जबाबदार कोण, पोलीस की पालक? बघा त्यांचं काय म्हणणं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कोणालाही दोषी ठरवत नसून पालकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठीचा हा प्रयत्न आहे.
मॅम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा आपल्या प्रेक्षकांना.
मी पत्रकार आणि काउन्सिलर मीनाक्षी जगदाळे.
ओके. मॅडम, आज खरं तर फक्त नाशिक शहराचा हा प्रॉब्लेम नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन तरुण हे गुन्हेगारीकडं फार मोठ्या प्रमाणात वळालेले दिसतात. आपण एक काउन्सिलर आहात, आपण कोणत्या दृष्टीने बघता याच्याकडे की या गुन्हेगारी वृत्तीकडे वळण्यामध्ये याच्या मागे दोष कोणाचा आहे, पोलीस प्रशासनाचा की पालकांचा?
नाही, खरं तर मुलांना घडवण्यामध्ये पालक यांचा सहभाग जास्त असतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा दोष यात म्हणता येणार नाही. पोलिसांचं काम हे गुन्हा घडल्यानंतर सुरू होतं किंवा थोड्याफार प्रमाणात आधी प्रबोधन करणं, काउन्सिलिंग करणं यामध्ये असतं. परंतु आपला मुलगा मुलगी 24 तास आपल्या घरात असते. आपण त्याला शाळेत टाकतो, क्लासमध्ये टाकतो, कुठे जाते, कुठे येते, त्याचं मित्र कोण, त्यांच्या सहवासात कोणाच्या राहतात ते, संगत कोणाची आहे, त्यांचा कोणी गैरवापर करून घेतोय का, त्यांचा कोणी गैरफायदा घेतोय का, त्यांना कोणी व्यसन लावतोय का, तो घरात काही घेऊन येतो.
किंवा एखादा हत्यार तो बाळगतोय का, तो मोबाईल वापरताना मोबाईलवर नेमकं काय पाहतो, कोणत्या प्रकारच्या रील्स पाहतो, कोणते ॲप्लिकेशन वापरतो, त्याच्याजवळ पैसे असतात का, जास्त प्रमाणात पैसे असेल तर ते त्याला कोण देतंय, तो कुठून आणतोय, तो किती वाजता आला, कुठे गेला होता, कोणाकडे गेला होता, हे सगळं पालकांनी लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. पालकांनी मुलांशी संवाद साधणं याच्यात हा खूप महत्त्वाचा भाग आहे की मुलांना रोजच्या रोज त्यांचे अपडेट्स विचारणं, मुलं सांगत नसतील तर त्यावेळेला थोडासा धाक पण पालकांचा असला पाहिजे, थोडंसं दमदाटी पण पालकांनी केली पाहिजे. आणि आपल्या मुलाची जर एखादी चूक लक्षात आली तर ती पाठीशी न घालता ताबडतोब पोलीस प्रशासनाला कळवणं किंवा दुसऱ्या चार कुठल्याही सामाजिक कार्यकर्ते असतील, काउन्सिलर असतील, असे तुमच्या आमच्यासारखे कोणी असतील त्यांना बोलावून निदान मुलाचं काउन्सिलिंग करणं, त्याला पुढील धोक्याची जाणीव करून देणं, परिणामांची जाणीव करून देणं हे पालकांचं कर्तव्य आहे. आणि आज मितीला पालक इथे कमी पडत असल्यामुळे प्रत्येकजण आपल्या कामाच्या व्यापात असतो. आजकाल महिला म्हणजे आई सुद्धा दोन पैसे कमवण्यासाठी घरकाम करणं असेल, कंपनीत जाणं असेल, अशा प्रकारची कामं करतात, धुणं भांड्याची कामं महिला करतात. हे मान्य आहे की त्यांना वेळ काढणं खूप अवघड जातं, पण तरी देखील जाता येता मुलांकडे लक्ष ठेवणं सुद्धा आणि घरातनं संस्कार देणं किंवा कायद्याचं थोडंफार ज्ञान मुलांना देणं, याचा परिणाम काय होतो, गुन्हे करण्याचा परिणाम काय होतो हे मुलांना सातत्याने सांगत राहणं, मुलांना बातम्या वाचायची गोडी लावणं, टीव्हीवर बातम्या बघण्याची गोडी लावणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मुळात सामाजिक माध्यमांमध्ये मुलांनी काय बघावं काय बघू नये याकडे आईवडिलांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे.
मॅडम, तुम्ही आज पोलिसांच्या सहवासात असतात, पोलिसांचं सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग करतात, तसेच गुन्हेगारांचं सुद्धा काउन्सिलिंग करतात. त्यावेळेस आपण ज्यावेळेस पोलीस स्टेशनला वगैरे असतो तो बऱ्याच वेळेस मुलांना सोडवण्यासाठी पालक वर्गातून पुरुष फार कमी दिसतात, परंतु महिला सर्वात जास्त दिसतात. म्हणजे आई असेल, बहीण असेल. आणि त्यावेळेस काय होतंय की नेमकं पालकांना दोषी धरलं जातं, पण मग पुरुष पालक हे खरंच याला जबाबदार आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तसं म्हणता येणार नाही. आता खरं आई म्हणजे कसं होतं, कुठेतरी आई भावना प्रधान असते. आईची एक माया किंवा प्रेम ती त्याच्याकडे गुन्हेगार म्हणून बघू शकत नाही. ती त्याच्याकडे माझं बाळ, माझं मूल, माझं अपत्य हे म्हणूनच बघते. त्या मुलाने खून जरी केलेला असेल, हाफ मर्डर जरी केलेला असेल, मारामारी जरी केली असेल, चोरी जरी केली असेल, तरी तो आपल्या दृष्टीने, पोलिसांच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने आपण त्याला गुन्हेगारीचं लेबल लावतो. पण आईसाठी तो तिचा मुलगा असतो आणि कुठेतरी आईला वाटतं हा सुधरेल, एक चूक झाली, याला अडकवलं कोणीतरी, याला वाईट संगत लागली, याला मित्रांनी त्याच्यात फसवलं, माझा मुलगा असा नाहीच आहे. कारण कोणती आई हे ॲक्सेप्ट करायला तयार होत नाही की माझा मुलगा चुकीचं काही करू शकतो, माझा मुलगा चांगलाच आहे, चांगलाच निघाला असेल. कारण कुठेतरी मग ते तिच्या संस्कारावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं जेव्हा तिचा मुलगा चोरी करतो. आणि आज आपला समाज पण एक असा आहे की आई काय करत होती, आईचं लक्ष कुठे होतं, आईने वळण लावलं नाही. म्हणजे मुली असो किंवा मुलं असो, की शक्यतो आपला समाज हा आईला दोषी धरतो आणि मग त्या आईला हे ऍक्सेप्ट करणं किंवा स्वीकारणं खूप जड जातं की माझा मुलगा या थराला गेला आणि मला कळलं पण नाही. तसं वडील थोडेसे कठोर असतात, त्यांना कुठेतरी जाणीव असते सामाजिक काय होऊ शकतं, भवितव्य बिघडू शकतं, कुटुंबाची बदनामी आपल्या होऊ शकते, पुढे जाऊन याचं करिअर धोक्यात येऊ शकतं. त्याच्यामुळे वडिलांना जो मार्केटचा किंवा समाजाचा अनुभव असतो बाहेरचा, त्यामुळे ते थोडी स्ट्रिक्ट भूमिका घ्यायला मागे पुढे पाहत नाहीत. वास्तविक आईनी पण सांगितलं पाहिजे, ओके त्यांनी हा गुन्हा केला आहे ना सर, याला याची शिक्षा होऊ द्या, याला समज द्या, याच्यावर काय कारवाई करायची ती करा, परत हा कधी असं करणार नाही ना, इतकं याला सरळ करा.
हो, म्हणजे पहिला त्याने जर कोणता गुन्हा केला आणि त्याला जर शिक्षा मिळाली तर तो दुसऱ्यांदा या बाबतीत दुसऱ्या गुन्हेगारीकडे वळणार नाही.
हा, त्याचा कॉन्फिडन्स जो वाढतो की नाही मी काही केलं तर माझ्या घरचे येणार आहेत, काहीतरी कायदेशीर प्रक्रिया ती पूर्ण करणार आहेत, माझ्यासाठी चार लोक उभे राहणार आहेत, चार नातेवाईक माझ्यासाठी पोलीस स्टेशनला धावून येतील, माझी बाजू घेतील. आणि त्याच्यामुळे मुलांचा पण आत्मविश्वास वाढतो की माझ्या प्रेमापोटी माझ्या मागे माझं घर उभं असणार आहे, तर काही हरकत नाही हे करायला, याचा काही फारसा परिणाम होत नाही. आणि ते वय पण इतकं अजान असतं या मुलांचं की त्यांना याच्या आपलं भवितव्य पूर्ण बिघडू शकतं याची जाणीव पण नसते. त्यामुळे आईवडिलांनी कठोर होणं, वेळोवेळी त्या प्रसंगांमध्ये कठोर होणं, थोडंसं भावनांना आवर घालणं आणि प्रॅक्टिकली मुलाच्या भवितव्याचा विचार जर करायचा असेल तर कुठलीही ऍक्शन पोलीस जी घेतात त्याच्यामध्ये न येणं यावर भर दिला पाहिजे.
आणि आपल्याला वाटतं का मॅडम की एक 7वी 8वीच्या मुलांपासून ते 11वी ते 12वीच्याच जे मुलं आहेत शाळा कॉलेजातले, त्यांच्या आईचे म्हणजे फक्त महिलांचे काउन्सिलिंग सुद्धा झालं पाहिजे शाळेमध्ये?
हो, नक्कीच. आपण शाळा, कॉलेज, खाजगी क्लासेसमध्ये पालकांसाठी समुपदेशन घेत असतो. मुलींचं वेगळं, मुलांचं वेगळं, आईचं वेगळं आणि वडिलांचं वेगळं, कारण हे सगळ्यांना एकत्र बसवून कोणत्याही विषयावर बोलणं शक्य नाही होत. तर मुलांसाठी तर घेतलं पाहिजेच, मुलांना तर जाणीव करून दिलीच पाहिजे. पण आई जी गृहिणी असते किंवा घरात तिचं 24 तास वावर असतो, लक्ष असतं आणि मुलं पण जास्त करून आईच्या जवळ असतात. आई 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 हेच त्यांचं दिवसभर चाललेलं असतं. जेवण देणं, खाणं देणं, त्यांचे कपडे बघणं, त्यांचे काय त्यांचं आजारपण बघणं, हे सगळं आई करते. त्याच्यामुळे आपण प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जाऊन अगदी चौका चौकात जाऊन, समजा सिडकोसारखा एरिया आहे, चुनसाळ्यासारखा एरिया आहे, जिथे अशा प्रकारची कामगार वस्ती आहे किंवा जिथे खूप सुशिक्षित पालक नाही आहेत, तिथे पालकांना, आयांना आपण जमा करून, भेटून, बोलून त्यांच्या मुलांचं भविष्य सुधारण्यासाठी त्यांनी कसं जागृत राहणं आवश्यक आहे आणि मुलं किती पटकन ट्रॅक सोडू शकतात, किती पटकन, म्हणजे अगदी दोन जणांची मारामारी आहे तर तिसरा जातो भांडण सोडवायला म्हणून जातो आणि त्याचा खून होऊन बसतो. म्हणजे मध्यस्थी करायला गेला म्हणून खून झाला, पूर्ववैमनस्यातून खून झाला, धक्का लागला म्हणून खून केला.
तू माझ्याकडे असं का पाहिलं म्हणून खून केला. म्हणजे ह्या यांच्या मागची कारणं सुद्धा इतकी पोरकट आणि बालिश असतात की त्याच्यावरनं हे एकमेकांचा जीव घ्यायला उठतात. तर कुठेतरी आई वडिलांना, आईला हे समजून सांगणं खूप आवश्यक आहे आणि त्यासाठी मला वाटतं काउन्सिलिंगचं प्रमाण वाढवणं. घटना घडल्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागेल, पण घटना घडूच नाही म्हणून आपण एक सजग नागरिक म्हणून, आपण पत्रकार म्हणून, कार्यकर्ते म्हणून, सामाजिक स्तरावर एक जाणीव असलेले लोक म्हणून आपण यात पुढाकार घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि माझी विनंती असेल पोलीस प्रशासनाला पण की त्यांनी आमच्यासोबत जर असे डिपार्टमेंटचे कोणी माणसं दिले किंवा हे केलं तर आपण चौका चौकात, घरोघरी जाऊन, अशा ठिकाणी जाऊन, शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन अधिक प्रमाण वाढवू काउन्सिलिंगचं, जेणेकरून येणारी भावी पिढी खूप चांगल्या रस्त्याने जाईल असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम, आपण खूप छान प्रकारे आपण आम्हाला समजवलंय सगळं. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख सांगा प्लीज.
मी विनोद नाठे, भूमिपुत्र फाउंडेशन, जे गेली महाराष्ट्रभर भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आणि शोषित पीडित अन्यायग्रस्तांच्या न्यायासाठी लढत आहे.
सर, आज नाशिक शहरामध्ये आपण बघतोय की गुन्हेगारी खूप वाढत चाललेली आहे आणि ह्या गुन्हेगारीमध्ये सगळ्यात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर तो अल्प वयीन तरुण या गुन्हेगारीकडे खूप जास्त वळलेले दिसतात. आज आपण सामाजिक क्षेत्रात काम करता आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपल्याला असं वाटतंय की या सर्व गुन्हेगारीच्या मागे काय कारण असायला हवे?
या अल्पवयीन मुलांचा जो सहभाग वाढत चालला आहे गुन्हेगारीमध्ये, तर याला कारण ते त्यांचे आईवडीलच आहेत. आणि सगळ्यात पहिलं अजून एक विभक्त कुटुंब पद्धत. पूर्वीच्या काळामध्ये जी एकत्र कुटुंब पद्धत होती त्याच्यामध्ये पती पत्नी हे दोघं जरी कामावर गेले तरी पण आजी आजोबा घरी असायचे, मुलांवर लक्ष असायचं, मुलगा कुठे जातोय, काय करतोय, कोणाबरोबर राहतोय, हे सगळं त्याच्यावर लक्ष राहायचं. आज काय झालंय, महागाई वाढली आणि एका माणसाच्या पगारामध्ये भागत नाही, म्हणून दोघंही पती पत्नी, एकतर नवरा कामाला जातोय, बायको पण कामाला जाते, आईवडील दोघंही कामाला जात आहे आणि मग ते संध्याकाळी आले की तो मुलगा काय करतो, कुठून आला ते काही कळत नाही. आणि जेव्हा ही मुलं, हे बघा, मी पालकांना या माध्यमातून एक संदेश देणार आहे की बाबा रे, तुम्ही तुमच्या पाल्याचे मित्र व्हा, तुमच्या मुलामुलीचे मित्र व्हा. आणि जर तुम्ही मित्र नाही झालात ना, वाईट प्रवृत्तीचे लोक त्यांचा मित्र होऊन त्यांना नासवायला तयार आहे. म्हणून आपणच आपल्या पाल्याला जपलं पाहिजे. आणि होतं काय, जेव्हा एखादा मुलगा व्यसनाधीन होतो, हे सुरुवात कुठून होते, हे कुठेतरी मुलांमध्ये बसतात. एखादा मुलगा व्यसनाधीन असतो, तो त्यांना व्यसनाच्या आहारी लावतो. नाहीतर मग काही पुढारी पण असतात, काही कार्यकर्ते आहेत का ते ह्या मुलांना चुकीच्या व्यसनाच्या आहारी लावतात आणि मग व्यसनाच्या आहारी गेले की ती व्यसनं पुरवायला ते मुलं सुरुवातीला स्वतःच्या घरात चोरी करतात. बापाच्या खिशातून पैसे काढ, आईकडनं पैसे घे आणि मग नंतर ते घरात आधी खोटं बोलायला लागतात, व्यसनाधीन होता आणि मग ते व्यसनं पुरवण्यासाठी पैशाची गरज पडते आणि याचाच फायदा समाजातील वाईट प्रवृत्तीचे लोक घेतात आणि मग ते त्यांना 5-10 हजार रुपये काहीतरी देऊन आणि त्यांच्या हातून मोठमोठ्याले गुन्हे करून घेत आहेत. म्हणजे खुनासारखे गुन्हे, हाफ मर्डरसारखे गुन्हे, असे गुन्हे करून घेत आहेत.
सर, आता आपण बघतोय की नाशिक शहरात ही कोयता गँग, टिप्पर गँग अशा खूप गँग झालेल्या आहेत आणि हे कोयते तलवारी येतात कुठून? कारण हे कोणत्या दुकानातून रोज गुन्हे करण्यासाठी घेऊन येत नाहीत किंवा हे काही बँकेत ठेवलेले नसतात. मग ह्या तलवारी कोयते हे घरामध्येच असतात, कुणाच्या ना कुणाच्या घरात असतात. मग त्या घरात राहणाऱ्या आईने जर आपल्या मुलाला विचारलं की हा कोयता आणला कुठून, तर त्याच ठिकाणी तिने जर त्या गोष्टीला मज्जाव केला आणि त्याला या कोणताही गुन्हा करण्यापासून जर अडवलं तर समाजाचा खूप मोठा फायदा होऊ शकतोय, मोठमोठाले गुन्हे रोखण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं?
नाही, नक्कीच. काय होतंय, आज सुरुवातीला एक फॅशन म्हणून आईवडील घेतात की अरे मुलांनी तलवार घरात आणली, आईला कौतुक वाटतं त्याचं, अरे तलवार घरात आणली, अगं बाई, पण तो उद्या अजून मोठा गुन्हा करतोय. आणि जेव्हा अजून सगळ्यात पहिलं मुलाकडनं जेव्हा पहिला गुन्हा घडतो ना, तर मी जे आईबाप त्याला सोडवण्यासाठी जो खटाटोप करतात ना, मी उलट म्हणतो त्यांना पनिशमेंट होऊ द्या, त्याला त्याला शिकू द्या, त्याच्यातनं त्याला धडा, परंतु आपण त्याला त्रास होऊ देत नाही आणि वरून लोकांना सांगत फिरतो की नाही माझ्या मुलाचा काही दोष नाही हो, ती मुलंच वाईट आहे, माझ्या मुलाला फसवलंय माझ्या मुला. आणि हे मुलाला कुठेतरी पाठराखण होते. आणि म्हणजे जसं आपण बाळाला जपलं की त्याला बारसं येतं ना, बाळसं येतं, तसं एखाद्या वाईट वृत्तीला, वाईट गुणाला जर तुम्ही जोपासलं तर त्याला गुणाला बाळसं येतं आणि तो मुलगा कधी यांच्या हातातून निसटून जातो यांनाही कळत नाही. म्हणून मी सगळ्या पालकांना या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करेल की तुमच्या मुलामुलीचे मित्र व्हा, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्या भविष्याबद्दल, त्यांच्या दिवसभर त्यांनी काय केलं त्याची चौकशी करा, तो कोणाबरोबर राहतोय आणि जर तो रात्री उशिरा आला तर त्याला 10-5 प्रश्न विचारा. जर घरात जेवला नाही तर अजून 5 जास्त विचारा. आज कोणी कोणाला फुकट काही खाऊ घालत नाही. आज तुमच्या मुलाचा चुकीचा वापर तर होत नाही आहे ना, हे आपल्या आईबापाने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मी सगळ्यांना सांगतो, बाबा रे, तुमची कोणी रस्त्यात एकमेकाला आपण भेटलो, <clears throat> आपण विचारत नाही की तुझ्याकडे किती पैसे आहे, किती बँक बॅलन्स आहे. आपण विचारतो <clears throat> मुलं किती आहेत आणि काय करतात. म्हणजे खरी तुमची संपत्ती तुमची मुलं आहे, जपा.
आणि गुन्हेगारी नुसतं पोलिसांना दोष देऊन होणार नाही आहे, कारण पोलीस काय, पोलीस त्यांच्याकडे गुन्हा केला तरच त्यांना त्याचं कारवाई करता येते.
गुन्ह्याखाली कारवाई करता येते.
परंतु आईला तर सगळं माहीत असतं घरामध्ये मुलगा काय करतो, कुठं जातो. आणि परत ह्या सगळ्या गोष्टींपासून जर आपल्या मुलांना वाचवायचं असेल तर अजून एक सामाजिक पालक जो नष्ट केला आहे आपण, म्हणजे जर आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याने आपला मुलगा काहीतरी चुकीचं करतोय आणि मग त्यांनी जर घरी येऊन सांगितलं तुमच्या मुलाला मी इकडे इकडे पाहिलं, तो आमच्याबरोबर होता, त्याच्याबरोबर राहू देऊ नका, तर आपण उलट त्याचं स्वागत करायऐवजी त्याच्याशी भांडायला निघतो का तुम्हाला माझ्या मुलाशी काय घेणं आहे, आमचा आमचा मुलगा आहे, आम्ही पाहून घेऊ. ह्या पालकांच्या वृत्तीमुळे आज गुन्हेगारी वाढत आहे. आणि
बरोबर. शाळा कॉलेजेस असतील या ठिकाणी सुद्धा महिला पालकांचे सुद्धा काउन्सिलिंग व्हायला पाहिजे, या विचारात तुम्ही सहमत आहात?
नाही, 100% इथे बघा, मी शाळांमध्ये पण जातो तेव्हा बघतो, अरे शाळेत शिक्षकाकडे मुलगा शाळेत टाकला म्हणजे घडवायची जबाबदारी शिक्षकाची ते असं नाही. अरे 5 तास तो शिक्षकाबरोबर आहे, परंतु 17-18 तास तो आईबापाबरोबर आहे. म्हणजे त्याला, आणि बघा तुम्हाला अजून एक सांगतो, मुलं आपण सांगतो तशी वागत नाही, आपण वागतो तशी वागतात. त्यामुळे सगळ्यात पहिलं पालकाने स्वतःला काही नियम लावून घ्यायचे. आपला मुलगा जेव्हा घरामध्ये लहान आहे, तो वाढतोय आणि त्याच्यासमोर आपण काय केलं पाहिजे, काय बोललं पाहिजे आणि काय नाही बोललं पाहिजे. आपण आता पाश्चिमात्य पिक्चर आले, कोयता गँग, अमक गँग, तमकी गँग, बापरे, अरे हे चाललंय काय? आपण नक्की हा देश नक्की कुठल्या दिशेला चाललाय हे मोठा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आणि आज म्हणजे बेरोजगारी बरोबर बालगुन्हेगारी हे एक मोठं ह्या देशामध्ये एक असा अजगर वाढत चाललाय.
बरोबर. याचाच अर्थ की या गुन्हेगारीला खरे जर कारणीभूत कोणी असेल
आई वडील, आई वडील, 100% आई वडील.
ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शोभा जय केदारे. मी एक सामाजिक कार्यकर्ते.
ताई, आज नाशिक शहरामध्ये जी गुन्हेगारी आपण बघतोय यामध्ये अल्पवयीन तरुणांचा खूप मोठा सहभाग दिसून येतोय, म्हणजे सर्वसाधारणपणे 8वी 9वी 10वीच्या मुलांपासून ते 12वी पर्यंत. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या सर्व गुन्हेगारीच्या मागे जबाबदार कोण आहे, पोलीस की पालक?
सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की याला पालकच जबाबदार आहे. पालक म्हणजे याला सगळ्यात मोठी जबाबदार म्हणजे घरातली आई जबाबदार आहे. आई मुलांकडे आईनं प्रत्येक गोष्टीला आईनं लक्ष दिलं पाहिजे, आपला मुलगा काय करतो काय नाही. कारण वडील इकडं म्हणजे कसं सगळं कामगार वस्ती असल्यामुळे वडिलांना एकतर सकाळी म्हणजे 12-12 घंटे ड्युटी असतात आणि साधारणपणे सगळं म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती आपल्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याकडे इथं घरामध्ये कोणीच नाही, आई वडील किंवा एक मुलगा एक मुलगी असे दोनच असतात घरामध्ये. आता मुलगी शाळेत गेल्यानंतर का मुलगा पण शाळेतून आल्यानंतर साधारण 8वी ते 9वी, 8वी ते 12वी पर्यंत मुलांचं हे बिघडण्याचं वय असतं. तर त्या काळामध्येच 8वीच्या वयामध्येच मुलगा कोणत्या दोस्ताबरोबर येतो, आपल्या घरात कधी येतो, आपल्याला काय करतो, आपल्याशी फिरून कसा बोलतो. आणि त्या गोष्टी जर समजा आपला मुलगा आपल्या आईला जर फिरून बोलला तर आईनं ती लगेच आपल्या म्हणजे मिस्टरांना सांगायला पाहिजे, आज मुलगा मला असा असा बोलला. मग त्या धाकाने आईला काय वाटतं का नाही माझे मिस्टर मारतील, म्हणून आई प्रत्येक गोष्ट वडिलांपासून लपत ठेवते. लपत ठेवल्यामुळं काय होतं, तो मुलगा मोठा आज दुसऱ्या दोस्ताशी बोलतो, उद्या दुसऱ्या दोस्ताशी बोलतो, त्यानंतर त्याचं परिवर्तन हे मोठमोठ्या दोस्ताशी होत चालतं. मग त्याच्यामुळं त्या गोष्टीकडे तो मार्ग लागतो. एक तर आता कसं आहे, सर्व सोशल मीडिया आलेलं आहे. सोशल मीडियामध्ये म्हणजे रोजचं यांनी मर्डर केलं, त्याचं झालं, सगळे बाल गुन्हेगार आहे. 19 ते 22 वर्षापर्यंत म्हणजे जास्तीत जास्त आता आम्ही बघतो नेहमी पेपर वाचले तर पोलीस तरी काय करणार, पोलीस काय प्रत्येक घरोघरी थोडी पोलीस जाणार आहे. आपल्याला काही घडल्यानंतर जेव्हा आपण जर आईनं लक्ष नाही दिलं घरामध्ये, तू कुठून आला, काय केलं, कोणाशी बोलला आज, हे काय आहे घरामध्ये, काय आहे, तू काय घेऊन आला, हो हे कोयते तू कुठून आणले घरामध्ये, हे कशाला आणले, काय करतोय तू.
घरात कोयते तलवारी घेऊन येतात मुलं.
मग त्याच्यामुळे वेळीच आपला त्याला जर मारलं नाही नसेल ऐकत, तो जर फिरून बोलत आला त्याला त्याच टायमाला पोलीस स्टेशनला द्या ना तुम्ही. कारण तुम्हाला नंतर पोलिसांपुढे जे रडायची वेळ येते ज्या टायमाला त्याला तर काही समजत नाही, पण ज्या टायमाला आपण बाहेर असतो, ज्या टायमाला आपल्याला वेळ येते रडायची, तर तुम्ही आधीच त्याला पोलीस स्टेशनला जमा करा आणि त्याला धमकी द्या ना, त्याला सांगा ना, अरे बाबा हे तू घरात आणलं, मी तुझ्या बापाला मी पोलीस स्टेशनला फोन कराल. तुम्ही जर पोलीस स्टेशनला त्यांना आधीच संपर्कात घेतलं, पोलिसांना बोलून याला जर सांगितलं का माझ्या मुलाकडे असं असं आहे, याला सुधारायचा प्रयत्न तुम्ही करा, याच्याकडे काय आहे, कोणते मुलं आहे, असे कोणत्या मुलांकडून याच्याकडे आलंय काही, असे मुलं तुम्ही मोठमोठे यांचे काय असेल भाई वगैरे यांचे ताब्यात घ्या. कारण मुलांमध्ये कसं आहे आता वातावरण नाही, तो भाऊ असा आहे, तो भाऊ लय मोठा आहे,
हा, हे भाईगिरीचं जास्त फॅड झालेलं आहे.
बाईगिरींचं फॅट झालेलं आहे, भाई बरोबर फोटो काढायचे, भाई बरोबर याच्यामध्ये जायचं, अरे तो आमका आहे, मग ते फोटो त्यांना स्टेटसला ठेवायचे, इंस्टाग्रामवर फॉलो करायचं त्यांना बाईंना. आणि मग त्याच्या डोक्यात, मुलांच्या डोक्यामध्ये जे खुळं असतं भरलेलं, तर ते आई वडिलांचं ऐकत नाही. पण आपल्याला जर ऐकत नसलं तर त्यांना सीधा पोलीस स्टेशनचा रस्ता, कारण नंतर जे रडल्यापेक्षा आणि जे समाजामध्ये आपली इज्जत गेल्यापेक्षा सगळं सर्वप्रथम मी एक आई म्हणून सांगू इच्छिते का सर्वप्रथम तुम्ही जर मुलगा ऐकत नसेल ना त्याला पोलीस स्टेशनला जमा करा तुम्ही. कारण शेजारच्यांनी जर सांगितलं का तुमचा मुलगा असा असा फिरतोय, आणि जर तुम्ही शेजारच्यांशी भांडणं नका करू, शेजारच्यांशी भांडणं करण्यापेक्षा तुम्ही त्या मुलाला विश्वासात घ्या, अरे त्यांनी तर मला सांगितलं का आज तू इकडे दिसला तिकडे दिसला, मग कशासाठी गेला होता, काय गेला होता, त्याच्याकडून तुम्ही पहिले समजून घ्या, त्याचे कोणते दोस्त आहे त्या दोस्तांशी माहिती घ्या, आणि मग त्याच्या नंतर तुम्ही जे पुढचं आहे ना तर ते करा. कारण खूपच म्हणजे आता बघा 19 वर्षाचं एवढ्याशा मुलांचं हे झालेलं आहे, तर आई वडिलांना आयुष्यभर रडण्याची वेळ येते, तर त्याच्यापेक्षा आताच तुम्ही मुलं सुधारण्याचा प्रयत्न करा.
हा, आणि यासाठी आम्हालाही वाटतं की शाळा कॉलेजेसमध्ये महिलांचे म्हणजे पालक महिला ज्या आहेत तर त्यांचंच काउन्सिलिंग करण्याची गरज वाटायला लागली सध्या.
हो, तर हे तर शाळेमध्ये ना ज्या टायमाला असेल ना तर त्या टायमाला मुलींना पण तुम्ही सांगितलं पाहिजे का जे आपल्या घरामध्ये जे कुटुंब आहे आपलं, समजा नवरा बायकोंचे भांडणं झाले तर ते मुलांना आईने बापाला दोष देऊ नये आणि बापाने आईला दोष देऊ नये. आणि शाळेमध्ये ना ते शिकवायला पाहिजे की कशा तऱ्हेनं तुम्ही घरामध्ये कुटुंबामध्ये कसं राहिलं पाहिजे. तुमचं किती काय असलं आता ते शेवटी तुमचा जोडीदार असतो, पण तुमच्या जोडीदारामुळे आणि त्याची कंप्लेंट तुम्ही सतत केल्यामुळे त्या मुलाच्या पण नजरेतून बाप उतरला जातो. आणि वडिलांनी पण जर आई अशीच आहे, तुझी आई अशीच आहे, तर त्यांचे ते दोघांचं ते बघून आणि तो मुलगा आहे ना आई वडिलांचं दोघांचं पण ऐकत नाही. त्याच्यामुळे शाळा कॉलेजमध्ये पण आहे ना हे धडे द्यायला पाहिजे का आई वडिलांनी कसं राहायला पाहिजे मुलांशी. हे असं आताच तुम्ही जर हे केलं तर पुढचं काळामध्ये गुन्हेगारी रोखू शकता.
याचाच अर्थ की आपल्यालाही वाटतं की या अल्पवयीन तरुणांचा जो गुन्हेगारीमध्ये मोठा सहभाग दिसून येतोय याला पोलीस नव्हे तर आपण स्वतःच जबाबदार आहोत.
हो, याच्यात तर आपण स्वतः जबाबदार आहे. पोलिसांना बोलून काहीच फायदा नाही आहे, कारण पोलीस तर ते तर हे त्यांचं काम ते किती घरापर्यंत आणणार, पण याला घरात पहिलं म्हणजे आपणच पोलीस आहे, आई बाप आपणच आहे, आपलं कुटुंब आहे, आपणच मुलांकडे लक्ष हो, आपली जबाबदारी आहे.
हे सांभाळायची जबाबदारी आपलीच आहे. धन्यवाद.
Thank you.
Maharashtra माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.